निवडणुका संपताच वाड्यात पुन्हा एकदा संरक्षक भिंतीचा महापूर आलाय. गरज नसलेल्या ठिकाणी कोट्यवधी रुपयांच्या भिंती उभारल्या जात असून कामाचा दर्जा अत्यंत निकृष्ट असल्याचा आरोप नागरिकांकडून होतोय. शहरातील रस्ते, पाणी पुरवठा, कचरा व्यवस्थापन, पार्किंग यांसारख्या मूलभूत प्रश्नांकडे दुर्लक्ष होत असताना केवळ संरक्षक भिंतीवरच निधी का खर्च केला जातोय, असा थेट सवाल उपस्थित केला जातोय. वैतरणा नदीवरील सिद्धेश्वरी व गणेश घाट परिसरात कोट्यवधींच्या कामात नियमबाह्य व अंदाजपत्रकाविरोधात काम झाल्याचा गंभीर तक्रारी समोर आल्या आहेत. या प्रकरणी वाडा नगरपंचायत बांधकाम अभियंता भूषण घनवट यांनी तज्ज्ञांच्या तपासणीनंतर संबंधित भिंत तोडण्यात येईल आणि कंत्राटदाराला देयके दिली जाणार नाहीत, असे पत्रकारांशी बोलताना सांगितले. मात्र प्रशासनाची आजवरची भूमिका पाहता नागरिकांचा या आश्वासनांवर विश्वास बसत नसल्याचे स्पष्ट दिसतंय. निवडणुकांपूर्वी भिंतीची कामे थांबवण्याची दिलेली आश्वासनेही निवडणुकांनंतरच हवेत विरल्याचा आरोप होतोय. नागरिकांनी आता या सर्व कामांची उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. वाडा नगरपंचायतीचा निधी जनतेसाठी आहे की काही ठेकेदारांच्या फायद्यासाठी, हाच आजचा सर्वात मोठा प्रश्न बनलाय.